हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर काय माझ्या बहिणींचा तर स्वयंपाक चालला असेल बरं का. मला करायचा आहे स्वयंपाक, मी काय बनवणार आहे स्वयंपाक मस्तपैकी असा वांग आणले ताजं ताजं मी. त्याच्या आधी तर तुम्ही पेढं घ्या, तुम्ही पण पेढं खावा. हे कशाचं पेढं आहे तर तर आपण घेतलेल्या गाडीचं, म्हणजे मी जी गाडी घेतली ॲक्टिवा, होंडा होंडा ॲक्टिवा, त्याचं पेढ आहे. तर कारण की मी पेढं दिलं होतं तुम्हाला, पण आवीच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं होतं आणि माझी तब्येत काय बरोबर नसल्यामुळं मी काय व्हिडिओ नव्हतं बनवलं, का माझ्या काय बहिणींपर्यंत काय भावांपर्यंत पेढं पोचलं नाही, तर म्हणून मी तुम्हाला पेढं देते. मी सुद्धा खाल्लं नव्हतं पेढं, मी खाल्लं होतं का हो पेढं? होय, कुठं गेलं तुमचं दाजी? आता हे बाकीचं जे पेढ आहेत का तर तुमचं दाजी जे कामाला जाते तर या मी पण खाते पेढा. तुमचं दाजी जे कामाला जातात ना त्या कामाच्या गड्यांना पेढं न्यायचे त्यांनी, असं करायचं ते. तर म्हणलं तुम्हाला पण द्यावं, आपण बी खावा एक अर्धा. मी खाल्ला होता का हो पेढा? खाल्ला होता मी, खाल्ला होता वाटतं, लक्षात राहत नाही जास्त माझ्याकडे. मग काय बाकीचं पेढं ठेवते, मग जाऊ द्या कामाला जाता घेऊन ना. आलं तुमचं दाजी बी बाहेर गेलं तर सायकल नीट केली वाटतं त्यांनी. तर काय भावा बहिणींचं म्हणणं आहे की तुम्ही तिथंच काम करा, चोवीस हजार रुपये पगार पडतोय तुम्हाला. दाजींना सांग, तुमचं म्हणणं काय आहे ह्याच्या विषयावर सांगा जरा.
बाबा काय होते माहिती आहे का, कामच चांगलं आहे पण त्रास होतोय ते
पावसामुळं जाण्याचा या
पावसामुळे त्रास बी होतोय. दुसरी गोष्ट रनिंग बी आहे, बारा तासाचं काम आहे, त्रास बी होतोय, असं होतंय.
बारा तासाचं काम आहे.
म्हणजे तिथं काम केलं तर फ्रेश वाटतं, म्हणजे बरं वाटतंय जरा.
तुम तुमचं दाजी म्हणतात की अगं योगिता बारा तासाचं काम आहे, पाऊस पाणी आहे, खडं खुडं आहे तर रस्त्याने रात्रीच रात्रीच आम्ही लय हे झालेलं आहे.
मला कशी येते त्या ट्रक येतो कसा मी काय येतो
मग इथं जर काम केलं तर आपलं जीवाला सुख बी भेटेल. आणि त्या कामावर काय मग झोप झोप होत माझं काय नाही, पण हे म्हणतात की झोप होत नाही पूर्ण काय नाही.
चूक नाही बाबा बहिणी, नुसती धावपळ धावपळ धावपळ.
तर हो का ह्यांनी आणलेले आहे काय गेलो होतो असंच काय हो का ही पुढं सिटी स्कॅन करताना हे करायचं होतं का नाही माझं काढलं होतं त्यावेळेस मी ही पुडकं आता घातलं हो का ही बुगड्या केल्या ते कसे केल्या ते चांगले होत्या का सांगा मला. हा की
असल्या त्या साध्या त्या
साधे आहेत आता कधी घेताय तुम्ही असल्या काय माहिती आता माझ्याकडे तर काय
बाबा बहिणी साध्या कुडक्या येते तुम्ही समजता सोन्याचं नाही सोन्याचं नाही साधं आहे बाबा.
चांदीचे आहे तीनशे तीनशे रुपयाचे किती वेळ तुला भेळ खायला घेऊन जा.
चांदीचे आहेत आपल्या गरीब बायकांनी केल्या तर काय बाबा बहिणीनं साध्या केल्या त्या लय तारामा झाल्या बाबा बहिणीनं.
ताराबळ तर झालेलीच आहे, त्यातूनच चांगला दिवस येणार आहेत आपलं. होते तर
गाडीचा हप्ता येते आता लय बाबा धावपळ झाली माझी काय सांगायचं धावपळ झाली.
मग तुमच्या दाजी मला म्हणले की योग्यता इकडं तिकडं जात बसा बसायच नको,
पावसाळ्यात लय धावपळ होईल कामाची मग ते काम आहे कसं आहे.
आणि लांब पडतंय ना, एक तास लागतोय जायला.
हां आणि पेट्रोल रोज तीनशे रुपयाचं लागत रोजचं दिली म्हणजे रोजचंच आठवड्याचं कमी किती पाचशेचं पेट्रोल ठेवायचं लागणार.
रोज तीनशे
नाही नाही दोनशे अडीचशे लागत. रोजचं रनिंग किती होते बघ की जाणे येणं दोन टाईम सकाळ जायचं संध्याकाळचं परत यायचं दोन टाईम होते
सतरा तीन वीस पंचवीस पंचवीस किलो रनिंग होत आहे. आणि त्यात रनिंगचं बी जाऊ द्या, सात वाजेपर्यंत जर असतं ना आठ तासाचं काम काय नसतं वाटलं, पण बारा तासाचं काम आहे.
हां काय नसतं वाटलं. ते नऊला सुट्टी व्हायची आमची आम्हाला घरी यायला बारा वाजायच्या झोपायचो कधी सकाळ उठायचो कधी तरी उरकायचो किती सांगा मग किती किती धा धावपळ होते जीवाची. तिथं काम केलं काय अडचण आहे सांगा मग. जेव्हा तो जरा जीवाला सुख बी लागेल आणि धावपळ व्हायची नाही किती तर जवळ जवळ केलं तरी काम.
स्वयंपाक कवा करायचा, खायचं कवा,
झोपायचं कसं काय म्हणजे किती किती धावपळ जीवाची होती. झोप वेळ भेटत नाही तर झोप नाही भेटलं की डोकं दुखतं मग चक्कर येते त्रास होतो मग.
खावा तुम्ही. माझं तर दुखतच. बोले बेस आणली
वांगी गेली आणि वही घे गाडी वाली घे गाडी
खावा घे.
रात्री पावसात गावलो
लय हालत बेकार झाली आमची.
काहीच कळत नव्हतं
आणि त्यात इजा
जायचं कसं काय कसं.
इजा इजा कसले लावते
अशी गाडी मारली की पाणी साठे असतं वाटायचं रस्ता सफेट गाडी काय खात्यात काय सांगा की रात्री लई धावपळ झाली बाबा म्हणजे
होय, इजा इजा कसले लावायच्या. मी तर म्हणलं मोबाईल केलं बंद,
साडेपाच तिथं हल्लो होतो पण अंधार पडला आम्हाला निवेद अंधार पडला निवेदच
तसं जाऊ नका म्हणत होते बरं का ती, पण म्हणलं की ती कामाचं बघायचं होतं ना आम्हाला, आम्ही टाइम दिलेला.
म्हणजे जाऊ द्या धावपळ होईल आमची सकाळपर्यंत.
खरं सांगायला गेलं तर इतका लांबचा प्रवास केला, आता काम पण आहे का ना आमचं, ही लय लांब आहे, इतक्या लांबचा प्रवास नाही केला पाहिजे है का नाही हो?
लई लांब काम आहे काय बाबा बहिणी, लई वातावरण पावसाचं लई अवघड आहे.
पावसाच्या वातावरणात
असं काम जवळ शोधलं तर मग काय त्रास त्रास ताप व्हायचा नाही एवढा जवळ काम शोधलं तर. मग आम्ही तर आहे जवळ लागून शोधलंय काम, किती काम आहे, टेन्शन नाही काय, पेट्रोल बी वाचन किंवा गा गाडीला बी त्रास नाही ना, आपल्या आपल्याला त्रास नाही ना. खड्डे कुठं असतो गाडीला त्रासच आहे की, खड्ड्यात गाडी गेली की गाडी आपटणार, टायर नाही होणार. ते कसं गाडीला हां गाडीला त्रास नाही ना, आपल्याला बी त्रास नाही म्हणलं, गाडीची जबाबदार आपली जबाबदार होऊन जाणार म्हणजे पाऊस आल्यावर.
गाडी कशी उडायची रात्री काय तुम्ही मला देऊ काय एक साईड
ते खाया भाऊ बहिणी बरं का,
पाणी तर बसलंय का होते ना बाबाने.
काय ते घ्या ना गाय गाय गडबड तरी बांधले असेल
हो
त्यांना बांधले गाय गाय गडबडीत.
तर आपले काय भाऊ बहीण राहिली होती पेढा खायची,
पेढं खायची पेढं घ्या. आता तब्येत बिघडली तर परत दवाखान्याशिवाय दुरुस्त होत नाही भावा बहिणी. आता तब्येत बिघडली ना लई अवघड होते. आता ते काम काम करायचं काय नाही, ती तब्येत आता बिघडली तर परत किती त्रास होईल सांगा बरं.
माझ्या अचानकच बिघडली.
पावसात भिजलं परत इथं धावपळ करायची म्हणजे हो. मी तर जवळजवळ काम होईल तर काय टेन्शन आहे.
काय आपल्या भाऊ बहीणचं काय म्हणणं माहिती आहे का, रूम घ्या
हां बाबा रूम घ्यायचं काय नाही होते असं, गाडीचा हप्ता या
चार हजार रुपये रूमचं, साडेचार गाडीचं, साडे किती झालं, चार आणि चार आठ, साडेआठ,
गाडीचं सांगा कसा मेळ व्हायचा. साडेआठ हजार रुपये कुठला एवढं कुठलं भरणार आपण ते
आणि इकडचा दोन दोन हजाराचा हप्ता
सांगा, कुठले एवढे पैसे आणणार, कुठलं भरणार बाबा बहिणी.
नऊ दहा म्हणजे कंप्लीट दहा हजार.
हां एवढे पैसे नाही ना जुळू शकत, जुळते नाही ना जुळणार एवढे पैसे एका एका तारखेत एव एवढे पैसे एका तारखेत नाही नाही जुळू शकत बाबा बहिणी. त्याला दोन तीन चार पाच दिवस तरी लागतील कमीत कमी एवढे पैसे जुळायला. तीन दिवस म्हणा चार दिवस म्हणा तरी जुळायला लागतील ना पैसे. लगेच एवढे एका एका दिवसात पैसे एवढे जुळते ना का?
जवळ काम असतं ना जवळ, लय भारी झालं असतं.
हां आता जवळ नाही ना काम.
काम आहे लांब, त्याच्यामुळे काय होईल आणि एवढं जुळाने कठीण आहे बाबा बहिणी.
मी केलं होतं नियोजन बरं का रूमच्या ह्याचं, पण तुमचं दाजी माझ्या थांब जरा योग्यता नको गडबड करू
नको ते धावपळ करू, कशाला धावपळ, गाडीचा बी हप्ता येतोय, सगळंच एकदम एकदम आलं म्हणजे अंगावर सगळंच येतंय ना.
असं चाललंय त्यांचं.
एवढा बोजा कोण कोण सोसणार आहे सांगा.
आणि त्यात दवाखाना चालू आहे.
हा दवाखाना चालू आहे, दवाखाना वेगळे पैसे, गोळ्याचे वेगळे पैसे, डॉक्टरची वेगळे, डॉक्टरांची वेगळी फी, एवढं कुठं आणणार पैसे बाबा सांगा तुम्ही.
गेल्या बारा सोळाशे रुपयाच्या गोळ्या दिलत्या,
आता ह्या बारी ह्या ट्रिपला आता किती गोळ्या किती पैसे घेते काय माहिती गोळ्या औषधाला. दवाखान्यात जायचं म्हणजे बाबा बहिणी दोन आठ दोन हजार रुपये सगळं न्यावं लागतं,
आता सोळा तारखेला जायचंय दवाखान्यात.
कुठे एवढे पैसे मी आणणार सांगा. मी जातो सेंटरिंग कामाला, फक्त मला पाचशे रुपये हजेरी दिवसाला फक्त.
त्यात कामाला जावं, मी पण जाणार हो कामाला. आणि त्यात आजारी होती मी पण, मी पण कामाला नाही. युट्यूबचं पेमेंट काय आपल्याला महिन्याला येत नाही, सगळे कोणाशी झालता काय सांगा तुम्हाला प्रॉब्लेम.
म्हणजे तारा जाते बाबा बहिणी, काय सांगायचं तुम्हाला,
मग रूम घ्यायचं म्हणलं तर डिपॉझिट मागते ते आधी, तसं देत नाही तर
सगळं अवघड अवघड बसलंय बाबा बहिणी, त्याच्यामुळे काय डोकं चालणार नाही, कुठं काय करावं कसं काय करावं, सगळं अवघड अवघड बसलंय.
निघाल की मार्ग. नका भेळ खातोय
वेळ खातो का बाबा बहिणी?
या तुम्ही पण खायला.
येतो एक आहे.